नुकताच मार्गशीर्ष महिना संपलेला आहे आणि पौष महिन्याला सुरुवात झालेली आहे. पौष महिना सूर्यपूजनासाठी विशेष असा महिना आहे. पौष महिन्याच्या रविवारी पूजा केल्याने सूर्य भगवान आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्याचं फळ आपल्याला देतात. सूर्यदेवता अशी एकमेव देवता आहे जी नियमित आपल्याला सकाळी नियमित साक्षात त्यांचं दर्शन देत असते. सूर्यपूजा कशी करावी, का करावी, कुणी करावी, पूजेची मांडणी कशी करावी, पूजेचे नियम काय आहेत, अशी सगळी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. पूजेची मांडणी करण्यासाठी एक पाट किंवा चौरंग, एक तांब्याचा कलश, त्यामध्ये जल भरून घ्यायचे आहे. लाल पिवळ्या रंगाची फुलं, दोन विड्याची पानं, एक सुपारी गणपती म्हणून मांडण्यासाठी, अगरबत्ती, तुपाचा दिवा, हळदी कुंकू, तांदूळ, तीळ एका वाटीमध्ये आणि एका वाटीमध्ये तांदूळ आणि मुगाच्या डाळीची खिचडी घ्यायची आहे. सूर्याला नैवेद्य दाखवण्यासाठी गूळ आणि खोबरंसुद्धा घ्यायचं आहे नैवेद्यासाठी. पूजेसाठी सफरचंद, गाजर, हरभरे, तुमच्याकडे गव्हाच्या ओंब्या असतील, ऊस असेल, बोरं असतील तेही घेऊ शकता. सूर्यनारायणाचा फोटो किंवा फोटो नसेल तर एका पाटावर तुम्ही रांगोळीनेही सूर्यनारायण काढू शकता. ही पूजा तुम्ही जिथं सूर्याचा प्रकाश येईल किंवा सूर्यकिरण येतात अशाच ठिकाणी करायची आहे. हे व्रत चार रविवार करायचं असतं. एकदा सूर्यनारायण आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्या आयुष्यामध्ये प्रगती होते. पाटावर सूर्य काढून झाल्यावर पाटाच्या एका कोपऱ्यात दोन विड्याची पानं ठेवायची आहेत आणि त्यावर तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्याऐवजी तुम्ही गणपतीची मूर्तीसुद्धा घेऊ शकता. ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या भाज्या वटाणे, हरभरे, गाजर, एक फळ सफरचंद ते पाटावर ठेवून द्यायचं आहे. सूर्याची पूजा करताना तांब्याचा दिवा किंवा तांब्याचा कलश असेल तर उत्तम. गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही सूर्यदेवाला दाखवू शकता. आता आपण या व्रताचे काय नियम आहेत ते पाहूया. सूर्योदयापूर्वी उठावे, स्वच्छ वस्त्र परिधान करावे. लाल वस्त्र सूर्याला अतिशय प्रिय आहे, ते तुम्ही धारण करू शकता. आणि नंतर आपले केस विंचरावे. सूर्योदय झाल्यावर केस विंचरायचे नाहीयेत. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. फळ आणि दूध तुम्ही घेऊ शकता आणि सूर्यास्तापूर्वी उपवास सोडायचा आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.